नमस्कार, मी BASWANT Patil Shelgaonkar, B P S मराठीचा हा आरोग्य विषयाचा हा विशेष संवाद सत्र. आजच्या या विशेष संवाद सत्रामध्ये आपण P C O S ही जी समस्या आहे महिलांमध्ये, त्या समस्येवर आपण आज चर्चा करणार आहोत. कारण आपण जर पाहिलं तर दहापैकी एक महिलाला हे P C O एसची समस्या असते आणि त्यातल्या त्यात सप्टेंबर हा जो मंथ असतो तो P C O S awareness month म्हणून साजरा केला जातो. तर याच्यामध्ये P C O एसच्या ज्या काही उपाययोजना असतात ते आपल्याला या महिन्यामध्ये त्याची जनजागृती केली जाते. तर आज आपण या विषयाला घेऊन, या आरोग्यासंबंधी विषयाला घेऊन आज या संवाद सत्र घेऊन आलेलो आहोत. आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत Ayush fertility and I V F सेंटरच्या संचालिका, नांदेड येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शिल्पा संतोष बोमनाळे मॅडम आज आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या या आरोग्यविषयक संवाद सत्रामध्ये.
धन्यवाद.
कारण मॅडम, आपण आज पाहतोय की आमच्या प्रेक्षकांना सर्वप्रथम समजून घ्यायचं आहे की हे P C O S नेमकं असते काय, नेमकं हे काय प्रॉब्लेम आहे.
ओके. P C O S म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम, ज्याच्यामध्ये स्त्रियांच्या अंडाशयावरती म्हणजेच ओव्हरीवरती छोटे छोटे सिस्ट असतात आणि हा आजार हार्मोनशी संबंधित आहे. हार्मोनची असंतुलनता याच्यामुळे होणारा हा आजार आहे.
आपण पाहतोय की P C O एसचे जे काही समस्या आहेत, आपण ते समस्या अनेक महिलांमध्ये आता पाहत असाल तुम्ही डेली रुटीनच्या ट्रीटमेंटमध्ये. नेमकं या P C O एसमध्ये काय लक्षणं असतात की त्या महिलांना त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम होत असतो?
आता P C O एसचे लक्षणं भरपूर आहेत, जसं की सर्वात प्रथम पाळी अनियमित होणे, नियमित तुमच्या अंडाशयातून जे ओव्हुलेशन होतं किंवा अंडोत्सर्जन म्हणतो ते न होणे, वजन वाढणे, चेहऱ्यावरती मुरुम मुरुम येणे, चेहऱ्या, छाती किंवा पाठीवरती केस जास्त येणे, स्थूलता वाढणे, हे सर्व त्याचे प्रामुख्याने लक्षणे आहेत.
ओके, म्हणजे या सगळ्या गोष्टी तर आपण ह्या P C O एसच्या प्रॉब्लेम्स आपण तुम्ही सांगितलेला आहात की ह्या लक्षणं या त्याच्या आहेत.
बरोबर.
मग हे P C O S होण्यामागं नेमकं कारण काय असतं, ते का महिलांमध्ये हा प्र समस्या दिवसेंदिवस वाढत आहे?
P C O S होण्यासाठी कुठलं एक कारण असं प्रामुख्याने नसतं. P C O S हा मल्टीफॅक्टोरियल डिसीज आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये खूप घटक येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार्मोनल असंतुलन. दुसरी गोष्ट अनुवांशिकता. जर तुमच्या आईला किंवा बहिणीला असेल तर त्या पेशंटला सुद्धा होण्याचे चान्सेस जास्त असतात. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची चुकीची जीवनशैली, ज्याच्यामध्ये तुमचा अयोग्य आहार, तुमचं वाढतं जंक फूड, वाढता स्ट्रेस, ताणतणाव ज्याला आपण म्हणतो, बसून काम करण्याची पद्धती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायामाचा अभाव. ह्या सर्व गोष्टींनी पी सी ओ डीचं प्रमाण जास्त वाढतं.
ओके. नक्कीच तुम्ही जे सांगितलं की P C O S वाढण्यामागे हे सर्व कारणं कारणीभूत आहेतच, पण P C O S ज्यावेळेस एखाद्या महिन्यामध्ये हा लक्षण दिसून येते, P C O एसचं लक्षण दिसून येते, त्यावेळेस त्यांच्या जीवनशैलीवर काय प्रभाव पडतो त्याचा?
बरोबर. हं. हे जीवनशैलीवर प्रभाव म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तर स्त्रियांना लगेच लक्षात येतं की आपली पाळी अनियमित होत आहे, गर्भधारणा लवकर होत नाही आहे. मग तुम्हाला महिलांमध्ये ताणतणाव वाढलेला दिसून येईल या सर्व गोष्टींमुळे. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्याकडे याला चांगली ट्रीटमेंट आहे. हा आजार नियंत्रित पण होऊ शकतो. तुम्ही वेळीच जर डॉक्टरांचा सल्ला घेतला तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला रिव्हर्स होऊ शकतात.
होऊ शकतात. ठीक आहे. तर आता या सगळ्या गोष्टी डॉक्टरांच्या योग्य सल्ल्याने आपण त्यांना तो जे काही प्रॉब्लेम आहे ते कमी होऊ शकतात. पण याच्यामध्ये जो काही ट्रीटमेंट आहे, तुमच्याकडे आल्यानंतर एखादा रुग्ण तुमच्याकडे येतो त्यावेळेस जे ट्रीटमेंट तुम्ही कोणत्या करता, त्यांना काय टेस्ट करता, त्यावेळेस लक्षात येतं की P C O S आहे?
हं. हं. सगळ्यात प्रथम तर आपण पेशंटचं एक्झामिनेशन करायचं. जेव्हा आपण पेशंट बघतो, जर त्याचं वजन वाढलं, जर त्या पेशंटचं वजन वाढलेलं असेल, चेहऱ्यावरती मुरूम आहेत, साधारणतः ती पेशंट गर्भधारणेच्या वर्षांमधली, म्हणजे जसं आपण म्हणतो की अठरा ते पंचवीस वर्ष स्त्रीचं वय असतं प्रजनन क्षमतेचं, त्या वयांमध्ये जर पेशंट आली, तिला स्थूलता आहे, तिला चेहऱ्यावरती केस आहेत, मुरूम आहेत, तिची पाळी अनियमित आहे, तर तुम्ही तिथेच तुम्हाला समजतं की ह्या पेशंटला P C O S आहे.
हां.
मग आपण त्याचे निदान कसे करतो? आपण सगळ्यात आधी सोनोग्राफी, म्हणजे त्याला अल्ट्रासाऊंड म्हणतो आपण, त्याच्यावरती जर पेशंटच्या अंडाशयावर म्हणजे ओव्हरीवर जर सिस्ट असतील तर ते निदान लगेच होऊन जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ब्लड टेस्ट करू शकतो, ज्याच्यामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स लगेच कळतो, इन्सुलिन चं प्रमाण जास्त होतं, साखर तुमची रक्तातली साखर वाढते आणि तुमचे अँड्रोजन म्हणजे पुरुष हार्मोन्स असतात ते सुद्धा त्याच्यामध्ये वाढून येतात. तर ह्या सर्व गोष्टींमध्ये मिळून आपण त्याचं निदान करू शकतो.
ओके. आता तुम्ही या ठिकाणी नांदेड येथे अंश इन्फर्टिलिटी आणि टेस्ट बेबी सेंटर चालवत आहे. तुमच्याकडे अनेक पेशंट इथे येतात, P C O एसच्या संदर्भातील महिला तुमच्याकडे येत असतात, तर तुम्ही त्यांच्यावर कोणत्या उपचार पद्धती करताय की ज्या लवकर त्या समस्येतून बाहेर येतील?
बरोबर. आता कसं आहे, जसं मी म्हणलं की P C O S काही हा एक समस्येचा आजार नाही. पी सी ओ डीमध्ये अनेक गोष्टी येतात, अनेक घटक येतात.
ओके. हं.
जर त्यांची पाळी अनियमित असेल तर आपण नियमित पाळी येण्यासाठी औषधं देतो.
हं.
जर गर्भधारणा होत नसेल, कारण ओव्हुलेशन इरेग्युलर असतं, गर्भधारणा न होणे हा एक प्रामुख्याने दिसणारं लक्षण आहे त्याच्यामध्ये. तशा पेशंटला आपण फर्टिलिटी ट्रीटमेंट्स आहेत आपल्याकडे, अ, अगदी औषध गोळ्यांपासून मोठ्या I V एफपर्यंतच्या ट्रीटमेंट आहेत, आपण त्या त्यांना देऊ शकतो. जर त्यांना स्थूलता अ, किंवा अं, चेहऱ्यावर मुरूम येणे अशा प्रकारचे आजार असतील तर आपण तशा पद्धतीने सुद्धा देऊ शकतो. जीवनशैली बदलून देऊ शकतो.
ओके. तुम्ही आता विषय बोललात की जीवनशैलीचा, म्हणजे जीवनशैली हा विषय तर आहेच, P C O एसचं लक्षण आहे, तुम्ही आता सांगितलात.
बरोबर. बरोबर.
तर मला एक जाणून घ्यायचं आहे की या ठिकाणी जीवनशैलीमध्ये त्यांना आहार कोणत्या घ्यायला पाहिजेत की P C O एसची समस्या होणार नाही, किंवा व्यायाम काही आहेत का, त्याच्यावर तुम्ही काय बोलाल?
हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. P C O डीमध्ये तुमची जीवनशैली हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आहाराचं बोलाल तर त्या पेशंट्सला मैदा, साखर, तेलकट, तुपकट हे हा आहार न घेता प्रथिनयुक्त म्हणजे प्रोटीन्स, प्रोटीनयुक्त आहार, फळभाज्या, रॉ व्हेजिटेबल ज्याला आपण सॅलड म्हणतो त्याचं प्रमाण जास्त घेतलं पाहिजे, फळं घेतली पाहिजेत, पाणी जास्त पिलं पाहिजे.
हं. हं.
ह्या सर्व गोष्टी आहारामध्ये येतात. आणि व्यायामाचं म्हणाल तर अगदी त्या पेशंटचं जर पाच ते दहा टक्के जरी वजन कमी झालं तरी त्यांची पाळी नियमित येणे, रेग्युलर ओव्हुलेशन होणे या सर्व गोष्टींना मदत होते.
हं.
त्यासाठी त्यांनी कमीत कमी तीस ते चाळीस मिनिटे चालणे हा व्यायाम किंवा योगा किंवा कुठल्याही प्रकारचं कार्डिओ एक्झरसाइज ते करू शकतात.
यो. नक्कीच, म्हणजे या गोष्टीतून P C O एसचा प्रमाण नक्कीच घटू शकतो.
नक्की, नक्की.
तर आता आपण पाहतोय की अनेक किशोरवयीन मुली आहेत, त्यांना सुद्धा हा समस्येशी सामोरे जावं लागते, तर त्या पालकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
बरोबर. आता सध्या कसं आहे, बदलत्या काळानुसार मुलींना एक बारा वर्षापर्यंतच पाळी येत आहे. त्याच्यामुळे P C O डीचं प्रमाण हे बारा ते पंधरा वर्ष वयोगटातल्या मुलींमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतं.
हं.
पालकांनी हे पाहायचं आहे की आपल्या मुलीचं वजन वाढत आहे का, चेहऱ्यावर मुरुम जास्त येत आहेत का, अ, त्यांची कार्यक्षमता कमी होत आहे का आळशीपणामुळे, बसून काम जास्त आहे का, अ, त्यानंतर अ, त्यांचं प्रत्येक गोष्टींमध्ये, व्यायामामध्ये, आहारामध्ये लक्ष आहे का, हे सर्व गोष्टी पालकांनी बघितल्या पाहिजेत.
हं. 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 ओके. हं.
आणि वेळीच उपचार पद्धती केली तर या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण होऊ शकतं.
नक्कीच, अ, पालकांनी तर ही काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे.
बिलकुल, बिलकुल.
पण आता आपण पाहतोय की अनेक महिला ज्यावेळेस त्यांना अशा गोष्टीतून फेस करावं लागते, तुम्ही जसं काही सिम्पटम्स सांगितलात, तर अशा वेळेस त्यांच्या मानसिकदृष्ट्याने खूप ते खचतात.
बरोबर.
मला असं काय होतंय किंवा हे क- म्हणजे हे अचानक मला हेअरसिटिझम वगैरे या ह्या प्रॉब्लेम्समुळे ते खूप म्हणजे मानसिकदृष्ट्या खचतात ते.
का व्हायला लागलंय?
तर अशा वेळेस तुम्ही त्यांना अ, म्हणजे का कसे उपचार करताय मानसिकदृष्ट्या त्यांच्या?
जेव्हा मानसिकतेचा प्रश्न येतो तेव्हा पहिले मानसिकताच वाढवली पाहिजे, सकारात्मक दृष्टिकोन केला पाहिजे त्यांचा.
हं.
त्यांना समजून सांगितलं पाहिजे की हा आजार म्हणजे काय तुम्हाला शाप आहे नाहीये.
हं. हं.
हा आजार वेळीच नियंत्रित केला तर हा आजार अ, तुम्हाला किंवा तुमच्या अ, आयुष्याला कलाटणी देऊ शकतो.
हं.
ओके, नक्कीच कलेक्ट न्यूज.
बिलकुल.
पण आपण पाहतोय की P C O S समस्या आता दिवसेंदिवस वाढते आहे महिलांमध्ये, हे तर विषय आहेच.
बरोबर.
पण त्यामुळं गर्भधारणेमध्ये काही त्याच्यामध्ये अडचणी त्यांना त्यामुळे येत आहेत का? बऱ्याच महिला आहे.
अ, हो, पी सी ओ डीमध्ये काय होतं ना, की जे नियमित प्र प्रत्येक महिन्यामध्ये, प्रत्येक मासिकमध्ये जेव्हा स्त्रीचं ओव्हुलेशन होतं, ज्याला आपण अंडोत्सर्जन म्हणतो, साधारण बाराव्या ते चौदाव्या दिवशी ओव्हुलेशन होतं.
हां. हं.
ते अशा पी सी ओ डीच्या पेशंटमध्ये एक तर अनियमित होतं किंवा होतच नाही.
हं. हं.
मग हे प्रामुख्याने कारण आहे गर्भधारणा न होण्याचे. मग अशा पेशंटला पहिले आपण औषधांनी उपचार करून बघतो. जर त्यांची पाळी नियमित होत असेल तर त्यांना गर्भधारणा पण आपोआप होते, नाही तर त्यांना आपण फर्टिलिटी ट्रीटमेंट देतो आणि त्याच्यामुळे गर्भधारणा सोपी जाते.
हं. ओके. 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 अ, हां.
नाहीच होत अशातला विषय नाहीये.
ओके. हे P C P C O S ही जी समस्या आहे त्याच्यावर उपचार पद्धती आहेत आणि ते पूर्णतः बरे होऊ शकतात, त्याच्याबद्दल तुमचं ट्रीटमेंट तुम्ही सांगितलात.
आहे, आहे. बरोबर.
पण आता जे काही आता अवेअरनेस मंथ आहे, सप्टेंबर महिना हा P C O S महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा महिना साजरा केला जातोय.
हं. करण्याचा आहे. बरोबर.
तर या निमित्ताने तुम्ही जे काही महिला आज या गोष्टीतून जात आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
माझं माझी सर्व महिलांना अशी विनंती आहे की P C O S कडे दुर्लक्ष करू नका. जेव्हा जेव्हा तुम्हाला मी आत्ता जे जितकं बोलले, ज्या समस्या सांगितल्या, याची आढळ आपल्या मुलींमध्ये किंवा स्वतःमध्ये आढळून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या, घरच्यांचा सपोर्ट घ्या, मानसिकता चांगली ठेवा, आहार चांगला ठेवा, योग्य व्यायाम करा. हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. हा आजार पूर्ण बरा होऊ शकत नाही हा चुकीचा गैरसमज मनातून काढून टाका आणि आपलं चांगलं आयुष्य जगा.
नक्कीच मॅडम, तुम्ही P C O S अवेअरनेसबद्दल अतिशय खूप चांगल्या आणि सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना माहिती सांगितलात आणि नक्कीच याचा फायदा ज्या आजाराशी संबंधित रुग्ण आहेत त्यांना तर होणारच आहे, पण जे महिलांमध्ये हा वाढता प्रभाव आता दिसून येतो आहे त्यांनासुद्धा या गोष्टीचा नक्कीच ते या गोष्टींना फायदा होणार आहे.
आहे. हं.
तर नक्कीच मॅडम, तुम्ही अतिशय मोलाची मार्गदर्शन या ठिकाणी P C O S संबंधित दिलात, या आजारासंबंधित दिलात. नक्कीच आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आमचं खूप खूप तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो. P C O S ही जरी आजार असलं तरी त्याच्यावर नियंत्रण ठेवता येऊ शकतं. आत्ताच डॉक्टर शिल्पा बोमनाळे मॅडमांनी आपल्याला अतिशय खूप चांगल्या आणि सोप्या पद्धतीमध्ये या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर या आजारावर नियंत्रण आणणं अतिशय गरजेचं आहे, म्हणून हा सप्टेंबर महिना साजरा केला जातोय. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जास्तीत जास्त नातेवाईकांपर्यंत ही संवादसत्र पोहोचवा. अतिशय महत्त्वाचा आजचा आरोग्याविषयीचा संवादसत्र आपण या ठिकाणी ऐकलात त्याबद्दल आपलं सर्वांचं धन्यवाद. नमस्कार.